कोल्हापूर–आजरा–गडहिंग्लज–चंदगड मार्गे बेळगाव रेल्वेमार्गाची नागरिकांची मागणी. महागडा बस प्रवास, वाढते इंधन दर, वेळेचा अपव्यय यासाठी रेल्वे आत्यंतिक गरजेची. शाहू छत्रपती, महाडिक, मुश्रीफ, आबिटकर यांसह स्थानिक आमदारांचा प्रकल्पाला सकारात्मक पाठिंबा.
कोल्हापूर–आजरा–गडहिंग्लज–चंदगड मार्गे बेळगाव हा नवा रेल्वे मार्ग तातडीनं सुरू करावा अशी एकमुखी मागणी कोल्हापूर जिल्हा तसंच चंदगड तालुक्यातील प्रवासी आणि स्थानिक नागरिकांकडून पुढे आली आहे. या संदर्भातील निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय रेल्वे मंत्रालयाकडे पाठवण्यात आलंय. गारगोटी, उत्तूर, आजरा, नेसरी, गडहिंग्लज, चंदगड आणि बेळगाव परिसरातील नागरिक प्रवासासाठी आजही बस आणि खाजगी वाहनांवर अवलंबून आहेत. महामार्गावरील वाढते टोल दर, इंधन दरातील प्रचंड वाढ, प्रवासाचा वाढलेला वेळ आणि खर्च या सर्वांनी प्रवाशांचं बजेट आणि संयम दोन्ही कोलमडले आहेत. या परिस्थितीत लाखो नागरिकांना सुरक्षित, स्वस्त आणि वेळेची बचत करणारा पर्याय हवा असून रेल्वेच सर्वात उपयुक्त मार्ग असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या प्रकल्पासाठी कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज, राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याची माहिती प्रवासी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत निकम यांनी दिली. स्वातंत्र्यानंतर देशभरात नवे रेल्वे मार्ग उभारले गेले, मात्र कोल्हापूर जिल्ह्यात आजवर एकही किलोमीटर नवीन रेल्वे मार्गाची वाढ झाली नाही. ही बाब प्रवाशांच्या नाराजीचं मुख्य कारण आहे. 1970-72 मध्ये झालेल्या सर्वेक्षणानंतर तब्बल 50 वर्ष उलटूनही प्रत्यक्ष कामाला सुरुवात न झाल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. या मार्गाचा लाभ चंदगड तालुका, आजरा, गडहिंग्लज पट्टा तसंच बेळगाव, कोल्हापूर या महत्त्वाच्या औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्रांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. व्यापार, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील हजारो लोकांना जलद आणि किफायतशीर प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार असल्यानं हा प्रकल्प स्थानिक विकासाचा आधारस्तंभ ठरू शकतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.